आम्ही सगळे व्यवस्थित आहोत, सगळे शिकलेले आहोत, तरी सुद्धा शेती सोडलेली नाही आम्ही, कारण आमच्या आईने आम्हाला सोडू दिली नाहीये. आणि स्वतः कष्ट करतो, दुसऱ्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करत नाही, आम्ही आमचं करतो व्यवस्थित.
माझ्यामुळे पोरं माझी अडकली आहे तिथे.
आणि त्या माणसाला तुम्ही असा त्रास देता.
हा कोण एवढा लागून गेला? तुम्ही कोणच त्यांच्या इच्छेत नाही.
तुला असतील पीएमओ पर्यंत तुझ्या ओळखी असतील म्हणून काय तू आमच्या जीवावर उठशील? एवढी काय लोक घाबरतात मला कळतच नाही.
तो काय वाघ पडला? तो क- कुठच्या देशातून आला आणि इथे वाघ इलो आहे, तो खातो सगळ्यांना. आणि तुम्ही एवढे लोक घाबरता कसे काय? सरकारी सुद्धा लोक.
तिथे सत्तेचाळीस वर्ष त्या जमिनीमध्ये मरतील, कसलं ब्लड प्रेशर. आम्ही जीव द्यायची वाट बघतोय, काही प्रॉब्लेम नाही. नाही झालं देणार आणि देणार आम्ही, ती आणि मी, बाकीच्यांना नाही, पण ती आणि मी देणार.
आमच्या तलावात जाऊन जीव देणार नाही गेला तरी तर
मरू दे, जाऊ दे जीव, काय तू वाचला जीव वाचल्याशिवाय नसलेला बरा.
काय करायचं आम्हाला जीव? इतकी वर्ष आम्ही स्वतः आमच्या शेतासाठी तुझ्या तुझी काय अपेक्षा आम्ही केली नाही कसली.
लोकांच्या प्रॉपर्टीसाठी आम्ही भांडत नाही आहोत, आमची स्वतःची आहे ना त्याच्यासाठी आम्ही बोलतोय. आणि तरी सुद्धा गव्हर्नमेंट त्याचा दखल घेत नाही.
तर गव्हर्नमेंटलाच आम्ही मेलेली पाहिजे असतील तर मरा मरतोच आम्ही.
मग मरायचं काय करणार आम्ही त्याला? ह्यांना त्यांच्या हजार हजारो दीडशे दोनशे एकर जमीन आहे, तरी ते मेल्याला ते मरायला येतो आमच्या जमिनीमध्ये. मी याचं वाटोळं होईल खरंच सांगते मी.
नाही बाबा तिथं जाऊन दे मला मरायला. माझ्या जिंदगी जिंदगीची वाट लावली नाही माझ्या.
काय नाही, होऊ दे, काही व्हायचं तर होऊ दे. आम्ही आता करू आणि मरू याच्यावरच उतरलेलो आहे, त्याशिवाय आम्ही उठणार पण नाही.
मी माझा नवरा मेल्यापासून आज अठरा वर्ष मी स्वतः जिंकतोय तिथे.
आम्ही एकदा आम्ही फक्त तपासतो.
नको नको नको, काय नको नको आम्हाला नको.
नको नको काय नको बस बिपासू आता आम्हाला.
काय माहितीये गव्हर्नमेंटचे ना सगळी खाती आता कळायला लागली.
आई, काय नाव तुमचं आणि या वयामध्ये तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली, ही वेळ कुणी आणली, नेमका अन्याय काय झालाय तुमच्यावर?
मी बोलू?
हा, सांगा.
मग ही माझी आई सुलोचना चव्हाण, माझं नाव अलका चव्हाण समेळ. माझं वय प सत्तावन्न आहे, आईचं वय सत्याहत्तर आहे. आम्ही इथे सत्तेचाळीस वर्षापासून शेती करतो आणि आत्ता एकवीसपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता, दोन हजार एकवीसपर्यंत. दोन हजार बावीसला विरेन आहुजा जे सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक आणि ऑलिएंडर फार्मचे मालक आहेत, त्यांनी तलावाची उंची वाढवून आमचं पाणी जवळजवळ अडीच एकर जमीन पाण्याखाली घालवली, ज्याच्यात साडेतीन ते चार फूट पाणी साचतं. त्याच्याविरुद्ध आम्ही तहसीलदारांकडे गेलो. तहसीलदारांनी त्याचं सर्वे करून
बोला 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 बोला.
सर्वे करून हे केलं, सर्वे केला, त्याची सगळी मोजणी केली आणि त्याच्याप्रमाणे ऑर्डर दिली आम्हाला. आणि त्यांना असं सांगितलं की ती भिंत तुम्ही कमी करा पाण्याची, जेणेकरून आमच्या शेतामध्ये पाणी साचू नये. शेतात भिलवले डॅमच्या दिशेने जाणारं जे पा पाणी होतं ते अडवल्यामुळे बॅकवॉटर आमच्या शेतामध्ये येतं आणि त्याच्यामुळे जे नुकसान होतं ते शेतीचं झालं नुकसान, शेतीपूरक व्यवसाय म्हणजे कृषी पर्यटनाचं नुकसान झालं आणि गुरांच्या चाऱ्याचं पा नुकसान झालं. तसंच बोरिंगमध्ये पाणी शिरल्यामुळे पिण्याच्या पाण्याचंही नुकसान झालं. तर हे सगळं नुकसान झाल्यामुळे आमचं म्हणजे त्याचा त्याचा सगळा आढावा तहसीलदारांनी घेतला, ते सगळं त्यांनी हे केलं, परंतु ती ऑर्डर मानण्यास ह्यांनी नकार दिला. नकार दिला म्हणजे त्याची इम्प्लिमेंटेशन केलंच नाही. तहसीलदार मात्र त्याच्यावर त्यांनी इम्प्लिमेंटेशनसाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. उलट ते मला असं म्हणाले की तुम्ही कोर्टात जा. कोर्टात गेल्यानंतर किती वर्ष जातात हे आपल्याला माहिती आहे जनरली, आणि एवढ्याशा कामासाठी आम्ही किती कोर्टात जायचं आणि त्यातून काय निष्पन्न होणार, कधी निष्पन्न होणार, तिथपर्यंत होणाऱ्या नुकसानाला जबाबदार कोण? आमची एवढीच मागणी आहे की त्या तलावाची उंची पूर्वीप्रमाणे व्हावी, पाणी साचू नये शेतामध्ये. त्यांनी पाणी साठवण्याला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या शेतामध्ये पाणी साचता कामा नये. तसंच आमचा जो झालेला दोन वर्षाचा खर्च आहे, नुकसान आहे, तो त्यांनी द्यावा,
मी मागा.
ही आमची मागणी आहे.
आई, काय नाव तुमचं, आज वय किती तुमचं आहे आणि तुम्हाला उपोषणाला बसायची ही वेळ कुणी आणली तुमच्यावर, काय परिस्थिती झाली?
सुलोचन माझ माझा वय सत्त्यान सत्याऐंशी वर्ष.
हं, नाव काय?
सुलोचना दत्ताराम चव्हाण यांनी पाणी तुंबवल्यामुळे माझ्यावर ही वेळ आली आणि मला आता काय सुधरत नाही.
ओके.
माझ्यावर ए एवढा प्रसंग त्याने लोटला आहे की आम्ही सांगून सांगून त्याची कदर घ्यायला तर तयार नाही. आम्ही सांगितले नुकसान भरपाई पण द्यायला तयार नाही आणि काहीच करायला तयार नाही. आता आम्ही काय करायचं? आम्हाला त्या तलावात जीव दिल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही मला. आणि माझ्यावर मा म्हातारपणी ही पाळी आलेली आहे.
काय अ, प्रशासनाचे अधिकारी वगैरे काय दखल घेतात निवेदनाची?
प्रशासनाचे अधिकारी घेतात पण त्यांच्यावर फोर्स करत नाही. हे तुम्ही करायलाच पाहिजे असं म्हणत नाही, म्हणून तो चढान गेला आहे. तो ते देतात ऑर्डर आणि गप्प बसतात. हे केला किंवा नाही केला त्याचा फॉलोअप करत नाही. आता आम्ही काय करायचं म्हाताऱ्या माणसांनी? आता काय माझा वय आहे यांच्याबरोबर धावायचा? तहसीलदारांनी बघितले नाही माझ्या माझा अंग कापतं ते, तरी त्याचा निषेध करत नाही आहेत. आम्ही कोर्टात जाऊन काय करणार रे बाबा? कोर्टात काय कराय करू शकतो आम्ही? दहा वर्ष आणखी वीस वर्ष लढायला मला ताकद आहे का? मी जगू शकते काय वीस वर्ष? म्हणजे तो हे माझ्या पोरांना तुडदावणार आहेत, हे मला नको आहे. म्हणून आजच झाला पाहिजे माझा, आणि मला आजच मार्ग मिळाला पाहिजे. ही माझी सांगणी आहे तुम्हाला सगळ्यांनाच, हात हात जोडून सांगते की माझ्यावर ही पाळी आणू नको जीव द्यायची, नाही तर मी जीव देईन.